मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन, शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे, भाजपचे मंत्री, भाजपचे नेते. त्यानंतर संदीपान भुमरे 150 कोटी काय 150 एकर जमीन, 150 कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला हवं अशा अनेक लोक मला सांगतायत, आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी. त्यानंतर कालचे महाशय, अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित SIT नेमली पाहिजे, एकत्रित क्लस्टर पद्धतीने, जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना, हां, तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे. एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची, फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची. सध्या मी नावं दिली आहेत, 5 मंत्री आहेत इन्क्लुडिंग उदय सामंत.